ज्या आईने आपल्या मनामध्ये चांगले विचार, संस्कार, समाजाप्रती प्रेम निर्माण केले, अशा माऊलीचे ऋण फेडण्याचा प्रयत्न करत गरजूंना समाज उपयोगी आरोग्य सेवा मिळवण्याहेतू डॉक्टर दिनकरराव सखाराम साळुंके फाउंडेशन संचलित डॉक्टर DS Salunke सेवाभावी दवाखाना व पॅथॉलॉजी लॅबोरेटरीचा भव्य दिमाखात उद्घाटन समारंभ पार पडला. या सेवाभावी संस्थेत अवघ्या 20 रुपयांमध्ये प्राथमिक उपचार करण्यात येणार असल्याची माहिती संस्थाचालकांकडून देण्यात आली. कोल्हापुरातील संभाजीनगर येथील मंगळवार पेठेत हा सेवाभावी दवाखाना व पॅथॉलॉजी लॅबोरेटरी सुरू करण्यात आली असून याचा उद्घाटन सोहळा 7 डिसेंबर रोजी मोठ्या दिमाखात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दिवसेंदिवस महाग होत चाललेल्या नित्य आजारांचे उपचार आणि त्यामुळे बेजार झालेल्या रुग्णांसाठी एक सामाजिक बांधिलकी जपत रुग्ण तपासणी व औषध सेवा तसेच रक्तलघवी तपासणी माफक दरात देण्याची सुविधा या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. ही सेवा अत्यंत अल्प दरात असून जास्तीत जास्त गरजू लोकांनी या आरोग्य सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेकडून करण्यात आलंय.
नमस्कार, माझे नाव अतुल अनिल साळोखे, संस्थापक अध्यक्ष, डॉक्टर दिनकरराव साळोखे फाउंडेशन, कोल्हापूर. DS Salokhe सेवाभावी दवाखान्याची स्थापना 2022मध्ये आम्ही शुक्रवार पेठेत केली आहे. समाजाचे देणे लागत असलेली भावना मनात ठेवून गेले 100 वर्षाहून अधिक आम्ही कोल्हापूरमध्ये आरोग्यसेवा पुरवित आलो आहोत. आमची तिसरी पिढी यामध्ये कार्यरत आहे. सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या आजारपणात वारंवार आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत आहे. प्राथमिक स्वरूपात आजार हा प्राथमिक खर्चात बरा व्हावा याच उद्देशाने आम्ही अवघ्या 20 रुपयामध्ये औषधे व उपचार आम्ही या ठिकाणी देत आहोत. येथे सर्व आजारांवर औषध उपचार मिळतात. डॉक्टर DS Salokhe सेवाभावी दवाखाना व लॅबोरेटरी हे गेले 2.5 वर्ष शुक्रवार पेठ येथे चालू आहे. यामध्ये 32,000पेक्षा जास्त रुग्णांनी यामध्ये आरोग्यसेवा करण्याचा आम्हाला संधी दिली आहे. म्हणजे डॉक्टर DS Salokhe सेवाभावी दवाखान्याची दुसरी शाखा आम्ही संभाजीनगर येथे लोकाग्रस्त सुरू केली आहे. तरी भागातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.
या उद्घाटन प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. Speed news 24साठी ज्योती पाटील.